नमस्कार. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, एकवचनी एक वाणी, मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. आज आपण ऐकणार आहोत श्रीरामविजय कथासार यामधील अध्याय चौथा, राम जन्मला ग सखे राम जन्मला. राजा दशरथाच्या तीन मुख्य राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. पुत्रकामेष्ठी यज्ञात अग्निनारायणाने दिलेला पायस प्रसाद तिघींनी खाल्ला आणि काही दिवसांनीच तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. अयोध्येत प्रजाजन उत्कंठित होते. तिन्ही राण्यांना गर्भ राहिले आणि दशरथही उत्कंठ व आनंद यांनी बेचैन झाले. वसिष्ठ ऋषी दशरथ राजाला म्हणाले, दशरथा, गरोदरपणी स्त्रियांना अनेक इच्छा होत असतात. त्यांना होणारे संतान पुढे कोणत्या स्वभावाचे होईल हेही त्यावरून समजते. त्यांच्या इच्छा पतीने पुरवाव्यात असे धर्मशास्त्र सांगते. तेव्हा तू तिन्ही राण्यांना काय हवे ते विचार आणि त्यांच्या इच्छा पूर्ण कर. आणि त्याप्रमाणे दशरथ प्रथम कैकेयीच्या प्रासादात गेला. त्याने तिला प्रथम पायस दिले नव्हते म्हणून ती रुसली होती. तेव्हा यावेळी तिला प्रथम विचारावे असे त्यांच्या मनात आले. तो आत शिरला. कैकेयी मंचकावर पडून राहिली होती. ती उठली नाही. राजाने तिला विचारले, प्रिये. पण तिने फणकाराने दुसरीकडे तोंड फिरवले. तुला काय हवे? तुला काय आवडते? मी तुझे डोहाळे पुरवणार आहे. राजाने जवळ जात तिला विचारले. हो, माहीत आहे मला तुम्ही काय डोहाळे पुरवणार आहात ते. माझे डोहाळे पुरवतील असा मला कोणीही दिसत नाही, ती फणकाराने म्हणाली. दशरथ म्हणाला, अशी आधीच का रागवतेस? तू सांगून तर पहा, मी नक्की डोहाळे पुरवेन. कैकेयी जराशी शांत झाली व म्हणाली, खरे ना? आपण म्हणता त्याप्रमाणे कराल ना? मला सारखे वाटते की कौसल्येच्या मुलाला आणि सुमित्रेच्या मुलाला अयोध्येत राहू देऊ नये. त्यांना घोर अरण्यात पाठवावे. मी आणि आपला पुत्र एवढेच आपल्याजवळ अयोध्येत राहावेत असे मला फार वाटते. आपण माझ्याच पुत्राला राज्यावर बसवावे. त्या दोघींच्या मुलांना माझ्या मुलाचे वैभव आणि सुख डोळ्यांनी पाहायला सुद्धा मिळू नये. लोक काहीही म्हणत मला आपले असेच करावेसे वाटते. आपणही मला दोष द्याल, पण माझी ही इच्छा ठाम आहे. कैकेयीचे बोलणे ऐकून दशरथाला आश्चर्य वाटले आणि तो दुःखी झाला. तो स्वतःशीच म्हणाला, काय हे? इतक्यात श्रावणाच्या आईबापांनी दिलेला शाप त्याला आठवला. आपल्यापुढेच हे भविष्य वाढून ठेवले आहे का, असे त्याने ओळखले. कैकेयीला त्याने काहीच उत्तर दिले नाही. बघूया, असे तो म्हणाला. नंतर तो सुमित्रेच्या प्रसादाकडे गेला. राजा दशरथाने सुमित्रेलाही तुला काय डोहाळे होते आहे असे विचारले. तेव्हा ती फार आनंदित झाली. तिने राजाला नम्रपणे सांगितले, नाथ, मला काय वाटते ते सांगू काय? मला असे वाटते की कौसल्येला जो पुत्र होईल त्याची सेवा माझ्या मुलाने करावी. कौसल्येचा पुत्र म्हणून परमात्माच अवतार घेऊन येणार आहे. त्याच्या सेवेसाठी त्रैलोक्याचे राज्य तुच्छ आहे. मला राज्य नको, मुक्ती नको, कौसल्येच्या पुत्राच्या सेवेशिवाय दुसरे काही नको. ते ऐकून राजाला फार आनंद झाला. सुमित्रेचे बोलणे त्याला अमृताप्रमाणे मधुर वाटले. सुमित्रे, तुझे डोहाळे मी अवश्य पुरवीन, असे तिला सांगून दशरथ आनंदाने कौसल्येच्या प्रासादात गेला. राजा येत आहे असे कौसल्येला सांगायला दासी आत गेल्या. पण कौसल्या देहभानावरच नव्हती. ती स्वानंद समाधीत होती. तिला पाहून आपण काय करावे याचा विचार करून दशरथही ध्यान करू लागला. कौसल्येची जाणीव योगधारणेत किती सूक्ष्म झाली आहे हे तो पाहू लागला. तो प्रथम जाणीवेने सूक्ष्म देहामध्ये व मग कारण देहामध्ये व नंतर महाकारण देहामध्ये तिला शोधू लागला, पण तिथे ती नव्हतीच. तोही जेव्हा आत्मस्वरूपात प्रविष्ट झाला तेव्हा ती त्याला तिथे दिसली. राजाने त्यावेळी तिचे लक्ष वेधण्यासाठी म्हटले, देवांनी व ऋषींनी मला असे सांगितले की कौसल्येच्या पुत्राच्या रूपाने भगवान नारायण अवतार घेऊन रामरूपाने येणार आहेत. तेव्हा मी डोहाळे विचारण्यासाठी आलो आहे. पण आता ते कसे विचारणार? कौसल्या तर समाधीत आहे. आश्चर्य असे की रामाचे नाव कानी पडताच कौसल्येची जाणीव सूक्ष्म देहातून उतरून दृश्य देहात आली. तिने राजाकडे पाहिले. राजाने पटकन विचारले, कौसल्ये, मी तुला काय हवे आहे ते विचारण्यास आलो आहे. ते ऐकताच एकदम आवाज चढवून कौसल्या गरजली, मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तिचे हातवारे आणि अवसान पाहून राजा थक्क झाला. तो भीत भीत म्हणाला, कौसल्ये, तू भानावर आहेस का? तुला कसली बाधा तर नाही ना झाली? कौसल्या पुन्हा बोलू लागली. त्यावेळी तिला वेगळाच आवेश आला होता. मी राम आहे. भेदातीत, गुणातीत, कालातीत, सर्व साक्षी असा मी आहे. जीव आणि शिव हे भेद माझ्या ठाई नाहीत. द्वैत आणि अद्वैत यांच्यापेक्षा मी विलक्षण आहे. राजा निरुत्तर झाला. त्याने पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहिला. कौसल्ये, रावणाने आपल्या लग्नाच्या आधी तुला पेटीत घातले होते आणि पळवून नेले होते, हे तुला आठवते का? कौसल्या पुन्हा दुसऱ्यांदा आवेशात गेली. कुठे आहे तो रावण? आणा त्याला इकडे. आणा धनुष्यबाण. मी त्याची दाही मुंडकी उडवतो. मी ताटकेला मारणार. मी विश्वामित्रांचे यज्ञ पूर्ण करणार. शंकराचे धनुष्य मोडणार. अहो, माझी सीता घेऊन येणार मी. त्या परशुरामाचे तेज मी नाहीसे करणार. राजा दशरथ नुसता ऐकतच राहिला. आता मध्येच बोलायचे नाही असे त्यानं ठरवले होते. कौसल्येची बेभान अवस्था, बडबड चालूच होती. मी वडिलांचे वचन पाळण्यासाठी अरण्यात जाणार आहे. तिथे पण मी राक्षसांना मारणार.
ती पहा शबरी माझी वाट पाहत आहे. मी वानरांना पाठवून लंका उद्ध्वस्त करीन. माझ्या सीतेला रावण पळवून नेतो काय? मारुती माझा भक्त आहे, तो लंका जाळील. समुद्रावर आम्ही सेतू बांधणार आहोत. मी रावणाला मारणार आहे. लंकेचे राज्य मी बिभीषणाला देणार आहे. मी कुंभकर्णाला मारणार आहे. रावणाच्या बंदीतून मी साऱ्या देवांना सोडवीन. माझ्या प्रजेवर मी प्राणापलीकडे प्रेम करीन. दशरथाला आता काहीच उमजत नव्हते. कौसल्याच्या मनाची स्थिती त्याला काहीच कल्पना येईना. त्याने वसिष्ठांना बोलवले. कौसल्या डोळे मिटून बसलेलीच होती. वसिष्ठांनी तिची अवस्था पाहिली, ध्यान केले. तेव्हा तिच्या अस्तित्वाला व्यापून धनुर्धारी राम विराजित आहेत असे दिसले. ते पाहताच त्यांचीही समाधी लागली. तेव्हा राजा त्यांच्याकडे पाहून मनात विचार करू लागला, हा सारा काय प्रकार आहे? श्रावणाचा माझ्या हातून वध झाला म्हणून या दोघांना कसली बाधा तर नाही ना झाली? तो चिंता करू लागला. तेवढ्यात वसिष्ठ जागृतावस्थेत आले. राजा एकदम त्यांच्या पाया पडला. वसिष्ठांनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, दशरथा, काळजी करू नको. भगवान विष्णू शंख, चक्र व शेष यासह अवतार घेणार आहेत असे मला ध्यानाने कळले आहे. कौसल्याच्या पुत्राच्या रूपाने स्वतः विष्णू येणार आहेत. मला असेही दिसते की चैत्र शुद्ध नवमीला भर दुपारी 12 वाजता पुष्य नक्षत्रावर कौसल्येला पुत्र होईल. त्याचे पराक्रमच कौसल्या आपल्या मुखाने बोलून दाखवित होती. कौसल्या तटस्थ बसली होती. तिला काहीच विचारण्यात अर्थ नव्हता. दशरथ मुकाट्याने तिथून निघून गेला. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. युद्धप्रसंगी देवांनी दिलेला वर त्याला आठवला. सारी अयोध्या ज्या घटनेची वाट पाहत होती ती घटना व घटका जवळ येत होती. चैत्र महिना आला. वसंत ऋतू लागला. सृष्टी नव्या कोवळ्या पानाफुलांनी भरून गेली. सुगंधी वारा वाहू लागला. कौसल्याच्या मुखावर अलौकिक तेज दिसत होते. गर्भभाराने तिला चालतानाही त्रास होत होता. अयोध्येत सर्वत्र शुभशकून होत होते. चैत्र शुद्ध नवमी तिथी आली. वसिष्ठांनी आज कौसल्येला पुत्र होणार असे भविष्य सांगितले होते. कौसल्येच्या प्रासादात अष्टप्रहर तिच्या सेवेला दासी होत्या. तिला हवे नको विचारित होत्या. सूर्य मध्यान्ही येत होता. कौसल्येला प्रसूती वेदना होऊ लागल्या. सूर्यबरोबर मध्यान्ही आला आणि ती प्रसूत होऊन तेजपुंज सावळ्या रंगाचा पुत्र जन्माला आला. आणि त्याच क्षणी वसंत ऋतूला अत्यंतिक बहर आला. पक्ष्यांचे कुंजन स्वर्गातही जात होते, पण ते ऐकायला देव तिथे कुठे होते? आपापली विमाने घेऊन ते सारे देव अयोध्येवर आकाशातून पुष्पवृष्टी करीत होते. आजची ही कथा तुम्हाला सर्वांना ऐकून कशी वाटली? तुमचे अभिप्राय माझ्यापर्यंत कमेंट बॉक्समधून नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच छान छान व्हिडिओंसोबत. धन्यवाद.